अकलूज आणि परिसरातून मतदान करण्यासाठी मुस्लिम समाज एकवटला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करण्यासाठी मुस्लिम समाजातील अनेक पुरुष व महिला एकत्र येत मतदान करण्यासाठी बाहेर पडल्याचे चित्र अकलूज आणि परिसरात पाहायला मिळाले. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी जथ्थेच्या जथ्थे मतदान करण्यासाठी बाहेर पडल्याचे चित्र दिसत असून समाजातील प्रमुख कार्यकर्त्यांची जबाबदारी समोर दिसून येत असल्यामुळे प्रत्येक ठिकाणच्या मुस्लिम समाज बांधव 100% मतदान करतील हे मात्र तितकेच खरे. चलो जिम्मेदारी निभाते है या आशयाखाली कालपासून सोशल मीडियावर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी आवश्यक ते उपाय करणे अपेक्षित असतानाच आज अकलूज आणि परिसरातील मुस्लिम समाज बांधव महिलांसह बहुसंख्येने मोठ्या उत्साहात मतदान करण्यासाठी बाहेर पडल्याचे चित्र दिसले. Times 9 Marathi news network, Akluj.